या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मीडियाक्युरा Infoline.
श्रोते हो, मीडियाक्युरा Infoline प्रस्तुत कंटेंटच्या जगात या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्र हो, कंटेंट आणि बिझनेस शब्द दोन्हीही इंग्रजी, मात्र ते आजच्या पिढीच्या ओठावर रुळलेले आहेत. कंटेंट म्हणजे नेमकं काय आणि त्याचा आणि आपल्या व्यवसायाचा किंवा बिझनेसचा काय संबंध, असा प्रश्न कधी तुमच्या मनात डोकावला असेल तर आज तुमच्या या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथं मिळणार आहेत, ती देखील थेट संतोष देशपांडे यांच्याकडून. संतोष देशपांडे हे गेली दोन दशकं माध्यम विश्वात कार्यरत आहेत आणि आता त्यांची कंटेंट स्ट्रॅटेजी आणि न्यू मीडियामधील सोल्युशन देणारी आघाडीची कंपनी कार्यरत आहे. आज मीडियाक्युरा ही देशात तसंच परदेशातही अनेक नामांकित संस्थांसाठी कंटेंट सोल्युशन पुरवते. त्यात website, social media, mobile application, coffee table book, पॉडकास्टपर्यंत अनेक संकल्पनांचा यामध्ये समावेश आहे. तर आता आपण संतोष देशपांडे यांच्यासोबत संवाद साधूया. Deshpande sir, content is a king असं म्हणतात, ते का?
हां, कंटेंट is king हा शब्द बिल गेट्स यांनी रूढ केला असं म्हणतात. माहिती तंत्रज्ञानाने माध्यमात जी काही क्रांती आणलेली आहे ह्या पार्श्वभूमीवरती कंटेंटला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण पूर्वी जो तुमचा वाचक होता तो आता तुमचा ग्राहक बनलेला आहे एका अर्थी. म्हणून आपण जे काही बोलतो कंटेंटच्या स्वरूपात त्याला एक निश्चित दिशा आणि जर प्रवाहीपणा असेल तरच त्याकडे जगाचं लक्ष वेधलं जातं. म्हणून माझ्या लेखी कंटेंट ही केवळ शब्दांपुरती मर्यादित बाब नाही बरं का, आणि ती माध्यमांशी देखील तितकीच निगडीत आहे. म्हणजे तुम्ही ज्या भाषेत किंवा ज्या माध्यमातून व्यक्त होत असतात तोच एक प्रकारचा कंटेंट आहे आणि तो जितका प्रभावी तितका तुमचा रीच जास्त असतो. या लोकांना नेहमी चांगलं किंवा उत्तम वाचायला, पाहायला किंवा ऐकायला आवडतं. म्हणून तुमचा कंटेंट हाच खरा किंग आहे, कारण तो तुमच्या ऑडियन्सला थेट भेटतो, भिडतो आणि त्याच्यापर्यंत तुम्हालाही पोहोचवतो.
देशपांडे सर, ऑडियन्स असं आपण ज्याला म्हणतो, मग तो वाचक असेल, श्रोता असेल अथवा प्रेक्षक असेल, त्याच्या दृष्टीनं खिळवून ठेवणारं कंटेंट नक्की कोणतं असतं?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि खरं सांगायचं तर आपण ज्याच्यापर्यंत पोहोचू इच्छितो, आपलं म्हणणं पोहोचवायचं आहे, तर ते जितक्या नेमकेपणानं आणि प्रभावीपणे आपण पोहोचू तितका त्याचा परिणाम अधिक असतो. कंटेंट भले तो कोणत्याही माध्यमातून डिलिव्हर करायचा असो, तर तो नेमका काय आहे आणि त्यातून नेमकं काय साध्य करायचं आहे याची खूणगाठ मनाशी असलीच पाहिजे. आणि जे उत्तम कंटेंट तयार करतात त्यांच्याकडे ती असतेच असते. कोणीही कुठलाही बिझनेस करत असो बरं का, तर त्याच्या माहितीचा मूळ स्रोत किंवा सोर्स हा तोच असला पाहिजे. म्हणजे तुम्ही एखादं हॉटेल चालवत असाल किंवा तुमची एखादी संस्था असेल तर तुमच्याविषयीची माहिती त्रयस्थ ठिकाणून मिळण्यापेक्षा ती तुमच्याचकडनं मिळणं कधीही श्रेयस्कर असतं.
आणि त्याला एक क्रेडिबिलिटी असते. तुमच्याविषयी माहिती घेऊ इच्छिणाऱ्याला ती तुमच्याकडनं येणं हे कधी प्रशस्त वाटत असतं. म्हणून ती माहिती तुमच्याच माध्यमातून तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने पोहोचवाल तितका तुमच्यावरचा ट्रस्ट जो आहे तो अधिक चांगल्या पद्धतीने बिल्ड होत असतो. आता उदाहरण एक घेऊ की तुमची वेबसाईट आहे किंवा तुमचं माहिती पुस्तक आहे किंवा असं काही आहे, ते वाचकांना किंवा तुमच्या ग्राहकांना तुमच्याशी कनेक्ट करत असतं, त्यांना तुमच्या जवळ आणतं. म्हणून उत्तम कंटेंट हा तुमचा बिझनेस किंवा व्यवसाय किंवा एखादा प्रकल्प आहे ह्याच्यासाठी माणसं जोडायचं काम करत असतो. आणि कुठल्याही कामामध्ये शेवटी माणसं हीच महत्त्वाची असतात. त्यांना तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीने, छान पद्धतीने जोडून घेता, जोडून देता, हे एक प्रकारे तुमचं यश असतं. तुम्ही तुमच्या नकळत तुमच्या ग्राहकालाही घडवत असता, तुमच्या व्यवसायाला पण घडवत असता.
देशपांडे सर, हा अत्यंत इंटरेस्टिंग पॉईंट होता. याविषयी अधिक जाणून घ्यायला आमच्या श्रोत्यांना नक्की आवडेल. पुढच्या भागामध्ये आपण त्यासाठी पुन्हा भेटूया आणि जाणून घेऊया तुमच्या बिझनेसमध्ये कंटेंट नेमकं काय जादू करू शकतं ते. श्रोते हो, तुम्हाला प्रिंट, वेब किंवा ऑडिओ म्हणजेच website, mobile app, graphic design, coffee table book, podcast यासाठी कंटेंट स्ट्रॅटेजी आणि त्यासंबंधित कोणतीही सेवा हवी असेल तर आम्हाला जरूर संपर्क साधा. आमचा फोन नंबर आहे सत्याऐंशी आठशे ऐंशी बेचाळीस एकशे ऐंशी, सत्याऐंशी आठशे ऐंशी बेचाळीस एकशे ऐंशी. फोन नंबर पुन्हा एकदा सत्याऐंशी आठशे ऐंशी बेचाळीस एकशे ऐंशी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते मीडियाक्युरा Infoline.